काँग्रेसचे कार्यकर्ते रेडीमेड नाही, हाडामासाचे कार्यकर्ते आहेत. नाना पटोले यांनी भाजपाला टोला लगावला तर आज सायंकाळीपर्यंत उमेदवारीची घोषणा करणार. काँग्रेसमध्ये बंडखोरी झाली किंवा काँग्रेसच्या नेत्यांनी काँग्रेस उमेदवाराला हरवण्यासाठी भाजपला साथ दिली असा प्रश्न नाना पटोले यांना विचारला असताना त्यांनी सांगितले की काँग्रेसचे कार्यकर्ते असं कधीही करणार नाही, ते हाडामासाचे कार्यकर्ते आहेत, रेडीमेड कार्यकर्ते नाही, अशी उत्तरं नाना पटोले यांनी दिले. महाराष्ट्रातील इतर जागांवर निर्णय 4 दिवसात होणार आहे. भंडारा, गोंदिया, नागपूर, गडचिरोली, रामटेक या जागांवरील निर्णय आज सायंकाळीपर्यंत होणार आहे. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचा उमेदवार कोण असणार असा प्रश्न नाना पटोले यांना विचारला असता भंडारा गोंदिया जिल्ह्यातून 2-3 उमेदवारांची नावे हायकमांडकडे पाठवली आहेत. आज सायंकाळपर्यंत शिक्कामोर्तब होणार असल्याचं नाना पटोले यांनी सांगितलं आहे.
इथे जर बंडखोर केल्या तुमच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जर भाजपाशी हात मिळवली केली, इथला जर काँग्रेसचा उमेदवार जर पडला तर याला जबाबदार कोण राहील?
एक बघा, काँग्रेसचा कुठलाही कार्यकर्ता या पद्धतीचं पाप करणार नाही, कारण की आज भंडारा गोंदिया जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये जी काही परिस्थिती निर्माण भाजपने केलेली आहे त्याच्याबद्दलची जाणीव प्रत्येक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. हे हाडामासाचे काँग्रेसचे कार्यकर्ते, हे रेडीमेड नाही आहे. आणि त्याच्यामुळे हायकमांडनी जो निर्णय केला त्या निर्णयाला सगळेजण स्वाभाविक आहे. मी एवढे वर्ष या जिल्ह्यामध्ये राजकारण कमी आणि समाजकारण मी जास्त करतो, त्यामुळे सगळ्या लोकांना सोबत घेऊन चालायची भूमिका माझी नेहमी राहिलेली आहे. त्याच्याबद्दलचा हा प्रेम आहे आणि स्वाभाविक आहे की लोकांमध्ये ही भूमिका असणं. पण आज जे संकटात आपला देश आलेला आहे, आपलं लोकशाही धोक्यात आलेली आहे, आपलं संविधान धोक्यात आलेलं आहे,
मोबाईल मी तर मागे
मोबाईल मागे घे बरं तुझं.
या सगळ्या व्यवस्थेला लढण्याची भूमिका जी आमच्या भंडारा जिल्ह्याच्या
थोडं मागे घे ना, येते ना, येते ना.
तू आमचे सत्यानाश केले.
लोकांची आहे. बाय इलेक्शनमध्ये आपण पाहिलं मध्य प्रदेशच्या, त्यावेळेसही याच पद्धतीचा प्रयोग झाला होता.
नाही, पण मोबाईल मध्ये इकडून मागे घे ना. टीव्ही चॅनल थोडासा विषय नाही.
आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी एकजुटीने त्या ठिकाणी पुढाकार घेतला आणि बाय इलेक्शनमध्ये भाजपच्या गल्लीपासून तर दिल्लीपर्यंतच्या नेत्यांना परास्त केलं.
मागे या ना, इकडे या ना. मोबाईल मध्ये बाईट नको खराब करू.
ही ताकद भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे.
Bureau report, SBN Marathi, Gondia Bhandara सोबत संकेत पवार.